भंडारा जिल्ह्याची भारतीय जनता पक्षाची कार्यकारिणी घोषित करण्यात आली आहे. भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष तथा आमदार रवींद्र चव्हाण आणि विदर्भ संघटन मंत्री डॉक्टर उपेंद्र कोठेकर यांच्या मान्यतेने भारतीय जनता पक्ष भंडारा जिल्ह्याची कार्यकारिणी दिनांक 10 ऑगस्ट रोजी घोषित करण्यात आली आहे. जिल्हा कार्यकारिणीमध्ये महामंत्रीपदी कांचन गहाणे, मयूर बिसेन, भगवान चांदेवार आणि कल्याणी निखाडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर उपाध्यक्षपदावर 9 पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. महामंत्री, उपाध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष, जिल्हा कार्यकारिणी सदस्य या पदांवर तब्बल 91 पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सदर कार्यकारिणीमध्ये आजी माजी खासदार, आजी माजी आमदार, माजी जिल्हाध्यक्ष, प्रदेश पदाधिकारी तसेच जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी या कार्यकारिणीचे कायम निमंत्रित, विशेष निमंत्रित सदस्य राहणार आहेत. उर्वरित नियुक्त्या लवकरच घोषित करण्यात येतील, असे भाजप भंडारा जिल्हाध्यक्ष आसू गोंडाने यांनी दिनांक 10 ऑगस्ट रोजी सायंकाळी 7 वाजता दरम्यान सांगितले आहे.